दिशा सालियन प्रकरणी आम्हाला राजकारण करायचं नाही, ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. दिशाच्या वडिलांना हाताशी धरून जे राजकारण करतायत त्यांना ते लखलाभ, फक्त राजकारण आणि बदनामीसाठी आरोप करण्यात आल्याचं अंबादास दानवे यांनी देखील म्हटलंय. सीआयडीनं तपास करून रिपोर्ट सादर केलाय असं देखील आता अंबादास दानवे यांनी दिशा सालियन प्रकरणी आपली प्रतिक्रिया दिली आहे. त्यामुळे जे राजकारण करताय त्यांना ते लखलाभ असं खासदार संजय राऊतांनी म्हटलंय. तर सीआयडीनं रिपोर्ट तपास करून आपला रिपोर्ट सादर केल्याचं अंबादास दानवे म्हणाले. दिशा सालियन प्रकरणी आम्हाला राजकारण करायचं नव्हतं, दिशा सालियनच्या वडिलांच्या पाठीमागून जे राजकारण करताय त्यांना ते लखलाभ असल्याचं खासदार संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यामुळे सीआयडीनं तपास करून रिपोर्ट सादर केलेला आहे अशी प्रतिक्रिया आता अंबादास दानवे यांनी केली आहे. त्यामुळे दिशा सालियन प्रकरणात सातत्यानं सत्ताधाऱ्यांकडून उबाठा गटावरती मोठे आरोप केले जात होते. आदित्य ठाकरेंचं सातत्यानं नाव घेण्यात येत होतं आणि याच प्रकरणी आता उबाठा गटाच्या नेत्यांकडून देखील या प्रकरणावर प्रतिक्रिया देण्यात आल्याचं सध्या पाहायला मिळतंय.
दिशा सालियन हा जे काय तुम्ही म्हणताय, त्यांच्या घरामध्ये आर्थिक चणचण होती, त्या मुलीला डिप्रेशन होतं, हा त्यांचा कौटुंबिक आणि व्यक्तिगत प्रश्न आहे. त्याच्यावरती आम्हाला राजकारण करायचं नाही. जे आत्ता 5 वर्षांनी तिच्या वडिलांना हाताशी धरून जे राजकारण करतायत ते त्यांना लखलाभ हो. पोस्टमॉर्टम रिपोर्ट कालच आलेला आहे, काही दिवसापूर्वी आलाय, पुन्हा एकदा प्रसिद्ध झाला, इतर काही गोष्टी येत आहेत. आणि आम्ही समर्थ आहोत ना, आम्ही समर्थ आहोत. आदित्य ठाकरे समर्थ आहेत, Uddhav Thackeray समर्थ आहेत, आम्ही सगळे समर्थ आहोत.
मला असं वाटतं आमच्या पक्षाच्या नेत्यावर आरोप केला म्हणून मी कोणावर आरोप करणार नाही, पण सीआयडीनं पूर्णपणे याचा तपास केलेला आहे, त्याचा क्लोजर रिपोर्ट पूर्णपणे सादर केलेला आहे. आणि आता कोण लोक यांना बळजबरी कशा पद्धतीने करायला लावतं, मला असं यथावकाश शिवसेना हे सगळ्या गोष्टी समोर आणतील. कारण मी ते जवळपास 240 पानाचं त्यांचं वाचलं, अतिशय पूर्वग्रह दूषितपणे त्याच्यातल्या काही गोष्टी लिहिलेल्या आहेत. आणि मला असं वाटतं हे सुस्पष्टपणे न्यायालयाच्या निदर्शनास आलं असेल किंवा येईल, आणि त्याच्यामुळे हे राजकारण म्हणून, बदनामी म्हणून ह्या गोष्टी केल्या जात आहेत.